नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 2025 मध्ये निवृत्तीचे वय वाढेल, लाखो कर्मचाऱ्यांसाठी 5 अतिरिक्त कामाची वर्ष. जाणून घ्या सविस्तर ही आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, लवकरच किंवा उशिरा निवृत्त होणाऱ्या लाखो कामगारांवर परिणाम करणाऱ्या एका मोठ्या बदलात सरकार निश्चित निवृत्तीचे वय 5 वर्षांनी वाढवून 60 वरून 65 वर्ष करावे की नाही यावर विचार करत आहे. जर 2025 मध्ये ही सुधारणा लागू झाली तर प्रभावित कर्मचाऱ्यांना केंद्र किंवा राज्य सरकारी कर्मचारी म्हणून किंवा सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील निवडक क्षेत्रांमध्ये दीर्घकाळ नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. काय बदलत आहे पहा मित्रांनो. सध्याच्या परिस्थितीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बहुतेक श्रेणींसाठी तांत्रिक किंवा शैक्षणिक क्षेत्रातील काही प्रकरणे वगळता निवृत्तीचे वय 60 वर्ष निश्चित केले आहे. निवृत्तीचे वय 65 वर्षापर्यंत वाढवून ते वाढवण्याची योजना आहे. त्यामुळे अतिरिक्त 5 वर्ष सक्रिय सेवा कालावधी असेल. या कायद्यांचा विचार प्रामुख्याने पुढील कारणामुळे केला जात आहे. पहिला आहे आयुर्मान वाढले. दुसरा आहे वृद्ध कर्मचाऱ्यांमध्ये चांगले आरोग्य. तिसरा आहे अत्यंत अनुभवी व्यावसायिकांना कायम ठेवण्यासाठी आवश्यकता. कोणाला फायदा होईल? मित्रांनो, या बदलांचा देशभरातील 1 कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांवर परिणाम होईल, विशेषतः पुढील क्षेत्रातील कर्मचाऱ्यांवर. यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारी सेवा, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, शिक्षण आणि आरोग्य, निमसरकारी संस्था. काही खाजगी क्षेत्रातील उद्योगांमध्ये मागणी आणि विविध तांत्रिक बाबीवर अवलंबून सरकारी क्षेत्रातील आस्थापनेमध्ये निवृत्तीचे वय देखील यामुळे सुधारित केले जाऊ शकते. आर्थिक आणि सामाजिक परिणाम काय होईल पहा मित्रांनो. निवृत्तीचे वय वाढल्यामुळे अनेक फायदे आहेत. यामुळे सरकारवरील पेन्शनचा भार कमी होतो. हे वृद्ध कार्यरत व्यावसायिकांना अधिक वर्ष सक्रिय ठेवते. यामुळे व्यक्तीचे उत्पन्न आणि बचत वाढते. यामुळे प्राप्तकर्त्यांना पूर्ण निवृत्ती आधार किंवा सामाजिक कल्याण अवलंबित्व मिळण्यास विलंब होतो. याशिवाय काहींचे म्हणणे आहे की यामुळे तरुण पिढ्यांसाठी विशेषतः सार्वजनिक क्षेत्रातील स्पर्धात्मक क्षेत्रांमध्ये रोजगारांच्या संधी मर्यादित होऊ शकतात. कर्मचाऱ्यांनी काय करावे? दुसरीकडे अद्यापही यावर चर्चा सुरू असताना 2025 मध्ये निवृत्त होण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या DOPT किंवा संबंधित HR विभागाच्या अधिकृत माध्यमांद्वारे घडामोडीबद्दल माहिती ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्यक्षात कोणतेही बदल पेन्शन गणना, सेवा लाभ आणि पदोन्नतीच्या वेळेवर लागू होऊ शकतात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.